बुद्धी विवेके वारी आत्मबुद्धी सदृढ धरी श्रवण मनन केलेची करी या नाव साधक श्रीराम.
विसंचुनी दृश्यभान दृढधरी आत्मज्ञान विचारे राखे समाधान या नाव साधक श्रीराम.
तोडूनी द्वैताची उपाधी अद्वैत वस्तू साधने साधी लावी ऐक्यतेची समाधी या नाव साधक श्रीराम.
आत्मज्ञान जीर्ण जर्जर त्याचा करी जीर्णोद्धार विवेके पावे पैल पार या नाव साधक श्रीराम.
उत्तमे साधूची लक्षणे अंगीकारी निरूपणे बळेची स्वरूपाकार होणे या नाव साधक श्रीराम.
असत्क्रिया ते सोडिली आणि सत्क्रिया ते वाढविली स्वरूप स्थिती बळावली या नाव साधक श्रीराम.
अवगुण त्यागी दिवसेंदिवस करी उत्तम गुणाचा अभ्यास स्वरूपी लावी निजध्यास या नाव साधक श्रीराम.
दृढ निश्चयाचे नि बळे दृश्य असताच नाडळे सदा स्वरूपी मिसळे या नाव साधक श्रीराम.
प्रत्यक्ष माया अलक्ष करी अलक्ष वस्तू लक्षी अंतरी आत्मस्थितीची धारणा धरी या नाव साधक श्रीराम.
जे या जनासी चोरले मनास न वचे अनुमानले तेची जेणे दृढ केले या नाव साधक श्रीराम.
जे बोलताची वाचा धरी जे पाहताची अंधकरी जे साधी नानापरी या नाव साधक श्रीराम.
जे साधू जाता साधवेना जे लक्षू जाता लक्षवेना तेची अनुभवे आणि मना या नाव साधक श्रीराम.
जेथे मनची मावळे जेथे तर्कची पांगुळे तेची अनुभवा आणि बळे या नाव साधक श्रीराम.
स्वानुभवाचे नियोगे वस्तू साधी लागवेगे तेची वस्तू होये अंगे या नाव साधक श्रीराम.
अनुभवाची अंगे जाणे योगियांचे खुणे बाणे काहीच न हो न असणे या नाव साधक श्रीराम.
परती सारून उपाधी असाध्य वस्तू साधने साधी स्वरूपी करी दृढ बुद्धी या नाव साधक श्रीराम.
देवा भक्ताचे मूळ शोधून पाहे सकळ साध्यची होये तत्काळ या नाव साधक श्रीराम.
विवेक बळे गुप्त झाला आपे आप मावळला दिसतो परी देखिला नाहीच कोणी श्रीराम.
मी पण मागे सांडिले स्वये आपणास धुंडिले तुर्ये सही बोलांडिले या नाव साधक श्रीराम.
पुढे उन्मनीचा सेवटी आपली आपण अखंड भेटी अखंड अनुभवी ज्याची दृष्टी या नाव साधक श्रीराम.
द्वैताचा तटका तोडिला भासाचा भास मोडिला देही असोनी विदेह झाला या नाव साधक श्रीराम.
जयास अखंड स्वरूप स्थिती नाही देहाची अहंकृती सकळ संदेह निवृत्ती या नाव साधक श्रीराम.
पंचभूतांचा विस्तार जयासी वाटे स्वप्नाकार निर्गुणी जयाचा निर्धार या नाव साधक श्रीराम.
स्वप्नी भये जे वाटले ते जागृतीस नाही आले सकळ मिथ्या निर्धारिले या नाव साधक श्रीराम.
मायेचे जे प्रत्यक्षपण जनास वाटे हे प्रमाण स्वानुभवे अप्रमाण साधक श्रीराम.
निद्रा सांडून चैरा झाला तो स्वप्न भयापासून सुटला, माया सांडून तैसा गेला साधक स्वरूपी श्रीराम.
ऐसी अंतरस्थिती बाणली, बाह्य निस्पृहता अवलंबिली, संसार उपाधी त्यागिली, या नाव साधक श्रीराम.
कामापासून सुटला, क्रोधापासून पळाला, मदमत्सर सांडिला एकीकडे श्रीराम.
कुळाभिमानास सांडिले, लोकलाजेस लाजविले, परमार्थास माजविले, विरक्ती बळे श्रीराम.
अविद्येपासून फडकला, प्रपंचापासून निष्ठला, लोभाचे हातीचा गेला अकस्मात श्रीराम.
थोरपणासी पाडिले, वैभवासी लिथाडिले, महत्वासी झिंजाडिले, विरक्ती बळे श्रीराम.
भेदाचा मडगा मोडिला, अहंकार सोडून पाडिला, पायी धरून आपटिला संदेह शत्रू श्रीराम.
विकल्पाचा केला वधू, थापे मारिला भवसिंधू, सकळ भूतांचा विरोधू तोडून टाकिला श्रीराम.
भव भयासी भडकाविले, काळाचे टांगे मोडिले, मस्तक आणोनी फोडिले जन्म मृत्याचे श्रीराम.
देह संबंधावरी लोटला, संकल्पावरी उठावला, कल्पनेचा घात केला अकस्मात श्रीराम.
अपधकासी ताडिले, लिंग देहासी विभांडिले, पाषांडास पच्छाडिले विवेक बळे श्रीराम.
गर्वावरी गर्व केला, स्वार्थ अनर्थी घातला, अनर्थ तोही निर्दाळिला, नीतिन्याये श्रीराम.
मोहासी मधेची तोडिले, दुःखासी दुद्धडची केले, शोकास खंडून सांडिले एकीकडे श्रीराम.
वेश केला देशधडी, अभावाची घेतली नरडी, धाके उदर तडाडी कुतर्काचे श्रीराम.
ज्ञाने विवेक माजला, तेणे निश्चय बळावला, अवगुणाचा संहार केला, वैराग्य सारीसा निघाला, प्रयत्न सांगाती भला साधन पंथे श्रीराम.
सावध दक्ष तो साधक, पाहे नित्यानित्य विवेक, संग त्यागून एक सत्संग धरी श्रीराम.
बळेची सारीला संसार, विवेके टाकीला जोजार, शुद्धाचारे अनाचार भ्रष्टविला श्रीराम.
विसरास विसरला, आळसाचा आळस केला, सावध नाही दुष्चित झाला दुष्चितपणासी श्रीराम.
आता सोहे बोलणे अवगुण सांडी निरूपणे, तो साधकाईसा येणे प्रमाणे बुझावा श्रीराम.
बळेची अवघा त्याग कीजे, म्हणून साधक बोलिजे, आता सिद्ध तो जाणीजे पुढिले समासी श्रीराम.
येथे संशय उठिला, निस्पृहतोची साधक झाला, त्याग न घडे संसारिकाला, तरी तो साधक नव्हे की श्रीराम.
ऐसे श्रोतयांचे उत्तर, याचे कैसे प्रत्योत्तर, पुढिले समासी तत्पर होऊ नायका श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे साधक लक्षण निरूपण नाम समास नववा. श्रीराम समर्थ श्रीराम.
श्रीराम समर्थ. मागे बोलिला संसारिक त्यागे विण नव्हे की साधक, ऐका हो याचा विवेक ऐसा असे.
अन्वये सावधायका श्रीराम श्रीराम.
मागा झाले निरूपण साधकाची ओळखण, आता सांगितले खूण सिद्ध लक्षणाची श्रीराम.
साधू वस्तू होऊन ठेला, संशय ब्रह्मांडा बाहेरी गेला, निश्चये चळे नाहीसा झाला, या नाव सिद्ध श्रीराम.
बद्धपणाचे अवगुण मुमुक्षपणी नाही जाण, मुमुक्षपणाचे लक्षण साधकपणे नाही श्रीराम.
साधकासी संदेहवृत्ती पुढे होतसे निवृत्ती, या कारणे निस्संदेह श्रोती साधू ओळखावा श्रीराम.
संशय रहित ज्ञान तेची साधूचे लक्षण सिद्धांगी संशयहीन लागेल कैसा श्रीराम.
कर्ममार्ग संशये भरला साधनी संशये कालवला, सर्वांमध्ये संशये भरला साधू तो निस्संदेह श्रीराम.
संशयाचे ज्ञान खोटे, संशयाचे वैराग्य पोरटे, संशयाचे भजन ओखटे निर्फळ होय श्रीराम.
व्यर्थ संशयाचा देव, व्यर्थ संशयाचा भाव, व्यर्थ संशयाचा स्वभाव सर्व काही श्रीराम.
व्यर्थ संशयाचे व्रत, व्यर्थ संशयाचे तीर्थ, व्यर्थ संशयाचा परमार्थ निश्चय विण श्रीराम.
व्यर्थ संशयाची भक्ती, व्यर्थ संशयाची प्रीती, व्यर्थ संशयाची संगती संशयो वाढवी श्रीराम.
व्यर्थ संशयाचे जिने, व्यर्थ संशयाचे धरणे, व्यर्थ संशयाचे करणे सर्व काही श्रीराम.
व्यर्थ संशयाची पोथी, व्यर्थ संशयाची व्युत्पत्ती, व्यर्थ संशयाची गती निश्चये विणा श्रीराम.
व्यर्थ संशयाचा दक्ष, व्यर्थ संशयाचा प्रक्ष, व्यर्थ संशयाचा मोक्ष होणार नाही श्रीराम.
व्यर्थ संशयाचा संत, व्यर्थ संशयाचा पंडित, व्यर्थ संशयाचा बहुश्रुत निश्चये विणा श्रीराम.
व्यर्थ संशयाची श्रेष्ठता, व्यर्थ संशयाची व्युत्पन्नता, व्यर्थ संशयाचा ज्ञाता निश्चय विण श्रीराम.
निश्चये विण सर्व काही अणुमात्र ते प्रमाण नाही, व्यर्थची पडिले प्रवाही संदेहाचे श्रीराम.
निश्चय विण जे बोलणे ते अवघेची कंटाळवाणे, बाष्कळ बोली जे वाचाळपणे निरार्थक श्रीराम.
असो निश्चय विण जे वल्गना ते अवघीच विटंबना, संशये काही समाधाना उरी नाही श्रीराम.
म्हणून संदेहरहित ज्ञान निश्चयाचे समाधान तेची सिद्धाचे लक्षण निश्चयेसी श्रीराम.
तव श्रोता करी प्रश्न निश्चय करावा कवण, मुख्य निश्चयाचे लक्षण मज निरोपावे श्रीराम.
ऐक निश्चय तो ऐसा मुख्य देव आहे कैसा, नाना देवाचा वळसा करूच नये श्रीराम.
जेणे निर्मिले सचराचर त्याचा करावा विचार, शुद्ध विवेके परमेश्वर ओळखावा श्रीराम.
मुख्य देव तो कवण भक्तांचे कैसे लक्षण, असत्य सांडून ओळखण सत्याची धरावी श्रीराम.
आपल्या देवास ओळखावे मग मी कोण हे पहावे, संग त्यागून राहावे वस्तुरूप श्रीराम.
तोडावा बंधनाचा संशय, करावा मोक्षाचा निश्चय, पहावा भूतांचा अन्वयो व्यतिरेकेसी श्रीराम.
पूर्व पक्षेसी सिद्धांत पहावा प्रकृतीचा अंत, मग पावावा निवांत निश्चय देवाचा श्रीराम.
देहाचे नियोगे संशय करी समाधानाचा क्षय, चळोने दावा निश्चयो आत्मत्वाचा श्रीराम.
सिद्ध असता आत्मज्ञान संदेह वाढवी देहाभिमान या कारणे समाधान आत्मनिश्चये राखावे श्रीराम.
आठवता देहबुद्धी उडे विवेकाची शुद्धी या कारणे आत्मबुद्धी सदृढ करावी श्रीराम.
आत्मबुद्धी निश्चयाची तेची दशा मोक्षश्रीची अहमात्मा हे कधीची विसरो नये श्रीराम.
निरोपिले निश्चयाचे लक्षण परी हे न कळे सत्संगे विण संतांसी गेली शरण संशय तुटती श्रीराम.
आता असो हे बोलणे ऐका सिद्धांची लक्षणे मुख्य निस्संदेहपणे सिद्ध बोलिजे श्रीराम.
सिद्ध स्वरूपी नाही देहो तेथे कैचा हो संदेहो या कारणे सिद्ध पाहो निस्संदेही श्रीराम.
देह संबंधाचे निगुणे लक्षणासी काये उणे देहातीताची लक्षणे काये म्हणोनी सांगावी श्रीराम.
जे लक्षवेना चक्षुषी त्याची लक्षणे सांगावी कैसी निर्मळ वस्तू सिद्ध त्यासी लक्षणे कैसी श्रीराम.
लक्षणे म्हणिजे केवळ गुण वस्तू ठाईची निर्गुण तेची सिद्धांचे लक्षण वस्तुरूप श्रीराम.
तथापि ज्ञानदशकी बोलिले म्हणून वक्तृत्व आटोपिले न्यून पूर्ण क्षमा केले पाहिजे श्रोती श्रीराम.
इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सिद्ध लक्षण निरूपण नाम समास दहावा. श्रीराम समर्थ श्रीराम. दशक पाचवा समाप्त. श्रीराम समर्थ.
चित्त सुचित करावे बोलिले ते जीवी धरावे सावध होऊन बैसावे निमिष एक श्रीराम.
कोणी एक एक ग्रामी अथवा देसी राहणे आहे आपणासी न भेटता तेथिल्या प्रभूसी सौख्य कैचे श्रीराम.
म्हणून जास जेथे राहणे तेणे त्या प्रभूची भेटी घेणे म्हणजे होये श्लाघ्यवाणे सर्व काही श्रीराम.
प्रभूची भेटी न घेता तेथे कैची मान्यता आपुले महत्व जाता वेळ नाही श्रीराम.
म्हणून रायापासून रंक कोणी एक तरी नायक त्यास भेटणे हा विवेक विवेकी जाणती श्रीराम.
त्यास न भेटता त्याचे नगरी राहता धरितील बेगारी तेथे न करिता चोरी अंगी लागे श्रीराम.
या कारणे जो शहाणा तेणे प्रभूसी भेटावे जाणा ऐसे न करिता दैन्यवाणा संसार त्याचा श्रीराम.